कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संजय पंढरीनाथ जाधव, पंचवीस बहात्तर पोलीस हवालदार, हे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पोलीस दलात मुंबई येथे रुजू झाले. मुंबईनंतर ते दोन हजार पाच साली पुणे शहर पोलीस येथे आले. आतापर्यंत त्यांनी पोलीस मुख्यालय, विश्रामबाग पोलीस स्टेशन, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि आता सध्या पुणे शहर गुन्हे शाखा युनिट दोन येथे काम करीत आहेत. त्यांच्या आतापर्यंतच्या अठ्ठावीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना आज पोलीस महासंचालक पदक याने सन्मानित केले. माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, पुणे शहर यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे त्यांना सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी अविनाश लोंढे, मुंबई.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.